नमस्कार, मी Chitra Mahure, food mania twenty four seven या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज मी करणार आहे उपवासाचा चिवडा आणि हा उपवासाचा चिवडा मी करणार आहे राजगिऱ्याच्या लाह्यांपासून. त्याकरिता आपल्याला लागणार आहे जिरे एक चमचा, हिरवी मिरची एक कापून घेतलेली आहे, कढीपत्ता, शेंगदाणे आणि काजू. चवीसाठी आपल्याला लागणार आहे सेंधव मीठ, साखर आणि शेंगदाण्याचा कूट. मी इथे एक वाटी राजगिऱ्याच्या लाह्या घेतलेल्या आहे चिवडा करण्याकरिता. यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता. लाल तिखटने रंगसुद्धा खूप छान येतो. आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे एक चमचा साजूक तूप. तूप गरम झाल्यावर आपल्याला टाकायचं आहे जिरे, त्यानंतर हिरवी मिरची, शेंगदाणे टाकायचे अख्खे, शेंगदाणा कूट टाकायचा आहे दोन चमचे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सेंधव मीठ. यानंतर आपल्याला या तुपामध्येच टाकायची आहे पिठी साखर चवीकरिता. जास्त तिखट हवा असेल तर लाल तिखट टाकलं तरी चालेल. आणि सर्वात शेवटी टाकायचं आहे लाह्या, राजगिरा लाह्या. हे आपल्याला टाकून सर्व मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे हा चिवडा खूप लवकर तयार होतो आणि खूप चविष्ट असा चिवडा हा लागतो. प्रवासामध्ये नेण्याकरिता फार सोपा आहे. फक्त आपल्याला डब्यामध्ये टाय एअरटाईट डब्यामध्ये याला ठेवायचं आहे.